नमस्कार, Varsha's Kitchen and Travelमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट होणारे बटाट्याचे पराठे. आपण नेहमी बटाट्याचे स्टफ किंवा भरून पराठे करतो. आज स्टफ न करता पराठे कसे करायचे ते बघूयात. ह्याच्यासाठी मी 3 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. लाल तिखट घेतलेलं आहे. तुम्हाला जर मिरची पेस्ट आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरची पेस्टसुद्धा याच्यामध्ये घालू शकता. ठेचलेला लसूण, 2 चमचे लिंबाचा रस किंवा लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही आमचूर पावडरसुद्धा घालू शकता. भरपूर कोथिंबीर, मीठ आणि जिऱ्याची पूड घेतलेली आहे. सगळ्यात आधी मी बाऊलमध्ये किसलेला बटाटा घेतलेला आहे. बटाटा किसून घेतला की त्याच्यामध्ये अजिबात गुठळ्या राहत नाहीत, त्यामुळे बटाटा किसून घ्यायचा. बटाट्यामध्ये मी आता 2 चमचे लिंबाचा रस, चवीपुरतं मीठ, भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर, जिरे पावडर, लसूण पेस्ट, थोडीशी लाल मिरची पावडर आणि मी ह्याच्यामध्ये थोडेसे चिली फ्लेक्स घालणार आहे. चिली फ्लेक्समुळे चव खूप छान येते. तुम्हाला जर आवडत असेल तर थोडासा गरम मसाला आणि कसुरी मेथी हे सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. आता आपलं सर्व साहित्य घालून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये मी मावेल एवढं गव्हाचं पीठ घालणार आहे. जर तुम्हाला हवं असेल तर थोडंसं डाळीचं पीठ पण ह्याच्यामध्ये तुम्ही घालू शकता. पीठ भिजवायच्या आधी 2 चमचे तेल घालायचं आहे. ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे आणि जसं लागेल तसं पीठ घालून पराठ्याचं पीठ घट्ट भिजवून घ्यायचं आहे. आता आपलं पीठ छान मळून झालेलं आहे. हे पीठ आपण अर्धा तास झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ते छान मुरेल आणि मग आपण ह्याचे पराठे करायला घेणार आहे. इथे मी लोखंडी तवा तापत ठेवलेला आहे. आता आपण पराठे लाटायला घेऊयात. आता मी इथे पराठे लाटायला घेते. पोळीला आपण कशी घडी घालतो तशी घडी घालून मी हे पराठे लाटून घेते, म्हणजे याला छान पदर सुटतील. घरात जर उकडलेले बटाटे असतील तर आयत्या वेळी करायला हे पराठे एकदम बरे पडतात. ब्रेकफास्ट, लंच, डिनर कोणत्याही वेळेला हे पराठे खूप छान लागतात. इथे मी असा हा पातळ पराठा लाटून घेतलेला आहे. हा पराठा तव्यावर टाकून आपण तेल किंवा तूप लावून छान दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायचा आहे. असेच आपण बाकीचे सगळे पराठे करून घ्यायचे आहेत. हे पराठे एकदम सॉफ्ट आणि झटपट होतात.
आपण स्टफ करून जे आलू पराठे करतो ते पराठे तर खूपच छान होतात, पण कधीतरी असे करून बघायला काहीच हरकत नाही. तर असे हे आपले मस्त आलू पराठे तयार आहेत. इथे मी गरम गरम पराठ्यांबरोबर घरचं ताजं लोणी, ताजं ताक आणि लोणचं घेतलेलं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर टोमॅटो सॉस किंवा चटणी ह्याच्याबरोबरसुद्धा हे पराठे खूप छान लागतात. तर असे हे आपले झटपट होणारे आलू पराठे तयार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.